नमस्कार तुम्ही स्वाता आहे लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूज आणि सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाई सध्या तालुक्यात सुरू आहे आणि दोन तीन प्रश्न महत्वाचे आहेत की त्या आजच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत खास करून त्याच मुद्द्यावरती आता या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत आपल्यासोबत भाजपाचे रणजितसिंग शिंदे असणार आहेत बाया स्वागत आहे तुमचं लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूज मध्ये दोन महत्वाचे प्रश्न दोन तीन महत्वाचे प्रश्न आहेत सगळ्यात महत्त्वाचं काल परवा शेनामाळा सिंचन योजना सुरू झालेला आहे नेमकं श्रेयक उन्हाचं आहे आता ते प्रसारमाध्यमातून आम्ही केलं आम्ही केलं असं एकीकडं के दिंडोरा पेटवला जातोय मग नेमकं त्यातलं तथ्य काय आणि तसे पुरावे त्या संदर्भात आपण काय सांगणार मला असं वाटतंय की तुम्ही पत्रकार म्हणून एकदा सगळ्या ऑफिसेसला जावा आणि माहिती घ्या कि विधानसभेच्या निवडणुकीनंतर कुठला निधी कुणी जी माहिती घ्या आपल्या माडा मतदारसंघात आणि माडा तालुक्यात साधारण दीड वर्ष झालं एक रुपयाचाही निधी अद्याप ही आलेला नाही सिनामाडा उपसा सिंचन योजनेला आतापर्यंत आपण कारखान्यातनं पाणीपट्टी कट करून इरिगेशन विभागाला देत होतो त्याच्यावरती या मंडळीनं आरोप केले की त्याचा हिशोब नाही माहितीच्या अधिकारात ज्यावेळेस लोकप्रतिनिधींनी तिथं माड्यामध्ये मा आमसभा घेतली त्यावेळेस तिथं सगळे इरिगेशन विभागाने त्याची माहिती दिली आजही ज्याला पाहिजे त्याला आमच्याकडे सगळी माहिती उपलब्ध आहे किती आतापर्यंत बावीस वर्षामध्ये निधी शेतकऱ्यांकडनं कट झाला कर आणि सगळे रक्कम चेकनी दिलेली ह्या वर्षी आणि गेल्या वर्षी, वर्षी मात्र एक रुपयाही कट झाला नाही लोकांचा विरोध असल्यामुळं आणि त्यामुळं आता सध्या सत्तर लाख रुपये लाईट बिल आलेलं होतं पाच जानेवारीला सगळ्या आपल्या ले जिल्ह्यातल्या ले। सगळ्या उपसा सिंचन योजना चालू झाल्या सीनामाडा का लेट झाली काल आम्ही चेक दिला पाणीपट्टीसाठी आणि वीज बिलाच्या स्वरूपात वीस लाखाचा दादांची माई चर्चा झाल्यानंतर आम्ही वीस लाख रुपये कारखान्यातनं दिला अजून ती पाणीपट्टी गोळा केलेली नाही पण उद्देश एवढाच होता की ही जी पन्नास हजार एकर क्षेत्र या योजनेवरती आहे ती कुठल्या कारणाने थांबू नये कारण शेवटी लोक आणि शेतकऱ्यांची पिकं आणि शेतकरी टिकला पाहिजे आणि ह्या उद्देशाने आम्ही ते, जा आसल, आसल, ते, ते काल वीस लाख रुपये भरले आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो केबल जळलेली असल ऑइल लागलेला असेल कारखान्याला पत्र देते आणि कारखाना त्यांना सामान देतो आता ह्या प्रत्येक गोष्टी आज कधीही आम्ही खुलासा केला नाही कालच त्यांनी एक केबल बस्ट झाली म्हणून केबल मागितली तर ते केबलच पाहिजे असलं तर मी उद्या देऊन टाकतो त्यांना केबल व्यवस्था केली म्हणजे शासकीय व्यवस्थेमध्ये प्रत्येक गोष्टीला टेंडर काढावं लागतं ती प्रक्रिया होईपर्यंत रोटेशनचा कालावधी संपून जातो खऱ्या अर्थाने चालवायची चाल झाली चाल तर आपल्याला जाणीवपूर्वक प्रयत्न करून चालवावे लागते आणि म्हणून बावीस वर्ष अद्याप एकदा ही लोकांनी मागायच्या आधी दादांनी पाणी सोडलं त्यामुळे लोकांना कधी त्याची जाणीव झाली नाही की पाणी कोण आणि काय सोडतंय आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने लोकांच्या ती गोष्ट लक्षात आली अनेकांनी इलेक्शन मध्ये आश्वासनं दिली होती दहा काय पन्नास माणसं लावतो आजही विठ्ठलराव शिंदे कारखान्याचे इंजिनिअरिंग विभागाचा स्टाफ त्या ठिकाणी दुरुस्ती करतो आजही कुठं पाईपलाईन फुटली तर वेल्डिंग कराय विठ्ठलराव शिंदे कारखान्याचा स्टाफ जातो आज, जा आज सुद्धा चालू करायला विठ्ठलराव शिंदे कारखान्याचीच माणसं त्या ठिकाणी जाते म्हणजे फक्त टीका केली जाते पण प्रत्यक्षात कृती मात्र काय होत नाही शून्य आहे लोकांना लक्षात आलंय आता ही चालू होती योजना म्हणल्यानंतर कोणी जाऊन तिथं व्हिडिओ काढून पाहणी केल्यावर प्रश्न सुटतात का योजना पाहणी केल्याने चालू होती का विधानसभेच्या इलेक्शन नंतर अशा अफवा उठवली की मोटरी काढून नेल्या ती काय पाचशे मोटर आहे का खांद्यावर घेऊन जायला पंधराशे हॉर्स पॉवरच्या अकरा मोटरी आहेत त्यांना माहित सुद्धा नाहीत किती एच किती मोटरी आहे पंधराशे हॉर्स पॉवरच्या अकरा मोटरी आहेत त्यापैकी नऊ मोटरी चालू असतात दोन स्टँड बाय असतात घोटाळा झाल्यात आणि ही सगळी योजना चालवायला गेले बावीस वर्ष दादांनी आणि आम्ही प्रयत्न करून हे जाणीवपूर्वक चालू ठेवलेले ही जशी मुंबईमध्ये लोकल बंद पडली कि सगळं अस्तव्यस्त होतं तसं ही सिनामाडा माडा तालुक्याची लाईफ लाईन आहे ही जर बंद पडली तर चाळीस गावाचं नुकसान होतात या निवडणुकीमध्ये आता माझे आमदार बबनराव शिंदे उपचारासाठी बाहेर आहेत उणीव त्यांची जाणवते शंभर टक्के उणीव म्हणजे एक दहा दहा दरवेळेस प्रत्येक निवडणुकीला सामोरं जात असताना सगळ्या लोकांकडं जाणे आत्तापर्यंत दादाच करत होते आज त्यांच्या उपचाराच्यामुळे ते काही ह्या ठिकाणी येऊ शकत नाही परंतु त्यांची तब्येत लोकांच्या आशीर्वादाने एकदम चांगल्या पद्धतीची ठणठणीत आहे त्यामुळं फक्त थोडा कालावधी गेल्यानंतर ते लोकांच्या सेवेसाठी इथं हजर राहणार दादांच्या सुद्धा मुद्दा या ठिकाणी गैरमार्गाने काल जातोय की रणजित शिंदे यांना आता ही निवडणूक पेलवणार आहे का नेमकी कोणाला पेलवणार आहे कोणाला नाही दादा आणि रणजित शिंदे ही निवडणूक लढवत नसते ही निवडणूक ही आम जनता लढवत असते आणि प्रत्येक मतदारच बनदाप्रमाणे काम करायला आज तयार असल्यामुळे ही निवडणूक मतदाराची आहे ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे ही निवडणूक ह्या पार्टीसाठी काम करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचे आणि त्यामुळे मला काय अडचण वाटत नाही आणखी एक मुद्दा आहे की या निवडणुकीमध्ये आता शिंदे कुटुंबातलं कुणीही हो उभं राहिलेलं नाही त्याकडे कसं पाहत आहे या निवडणुकीमध्ये कुणी उभं राहिलेलं नाही किंवा आमच्या सगळ्यांचा विचार होता किंवा ह्या निवडणुकीला आपण घरातला कुठला उमेदवार न देता जे जे इच्छुक का आहेत कारण नऊ वर्ष झालं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या आणि स्वाभाविक आहे आता सुद्धा काही ठिकाणी थोडी बहुत बंडखोरी आहे काय सगळ्यांचं समाधान आम्ही करू शकलेलो नाही परंतु मला खात्री आहे जरी ज्यांचं समाधान नाही झालेलं असलं तरी सुद्धा ही सगळी मंडळी आमच्या बरोबर मुख्य प्रवाहामध्ये येणार आहे आणि आमचा त्यासाठी चाललेला प्रयत्न आहे आणि एवढाच उद्देश होता की बाबा सगळ्यांना सामावून घेण्यासाठी आपण थोडस सा थांबून सगळ्यांना सोबत घेऊन जाणं गरजेचं आहे आणि त्या उद्देशाने आम्ही हा निर्णय घेतला सगळे सत्ता एका घरात आल्याचा आरोप देखील होत होता मग आता ह्या वर्षी हा आरोप आता त्याही गोष्टीला मी फारसं काय महत्व का देत नाही कारण शेवटी ती लोक कोणी स्वीकृत केलेली नव्हती ती लोक लोकांनी निवडून दिलेली होती माग सुद्धा घरातली लोक आम्ही जी प्रतिनिधित्व केलं जिल्हा परिषदेत पंचायत समिती लोकांनी निवडून दिलं कोणी काय आयथ नेमलेलं नव्हतं आणि त्यामुळे ती लोकशाहीमधनं निवडून आलेल्या प्रक्रियेत नाही त्यामुळे ते त्याही गोष्टीला काय मला फारस इतकं महत्व द्यावं हो असं वाटत नाही मी मधला एक प्रश्न महत्वाचा आहे एमआयडीसीच्या बाबतीतलं आता अनेक वेळा त्याच्यावरती राजकारण झालेलं आहे निश्चितपणानं मग आता त्यासाठी सुद्धा सुरुवातीपासून कार्यरत होते आता नेमकं ह्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्याचं सुद्धा श्रेय नेमकं लाटण्याचा ने प्रयत्न होत आहेत काय सांगाल नेमकं मला एवढंच आहे की या ठिकाणी आष्टी उपसा सिंचन योजनेचं पाणी पाईपलाईन जोडून आपण एक तलावात पाणी सोडलं ह्यांना पाईपलाईन कुठून जोडली कशी आली ती सुद्धा माहित नव्हतं तरी या मंडळीनं जाऊन कॅनल मध्ये पाण्याची पूजा केली पण आता ह्या गोष्टीला ह्या प्रवृत्तीला काय करायचं एमआयडीसी ह्या मंडळीनं कॅन्सल करून दुसरीकडे कर पळवून न्यायचा गाठ घातलेला होता ते मोडणीमच्या लोकांनी वेळीच आम्हाला कानावर घातल्यानंतर आम्ही बावनकुळे साहेब असतील जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ असतील त्यांच्या मदतीनं त्या ला ठिकाणी लावली आणि आणि हा प्रश्न निकाली काढला आता हुँ। हुँ। आता लँड काम सुरू झालं जिल्हा परिषदेच्या समितीच्या दहा जागाच्या विजयाबाबत आपल्याला काय नेमकं वाटतंय मला खात्री आहे की ह्या तालुक्यातली जनता आणि मतदार अतिशय सुज्ञ आहे ह्या मतदाराची आणि जनतेची गेल्या दीड वर्षाखाली जी फसवणूक झालेली आहे ती फसवणूक कशा पद्धतीनं झाली आणि विशेषतः ह्या मतदारसंघात उभा असणारे जे उमेदवार आहेत समोरच्या बाजूनी त्यांनी माझ्यावरती अनेक वेगवेगळे आरोप केलेले होते सीनामाडाचे पैसे अमके केले तमके केले माझे या निमित्ताने एवढं म्हणणं आहे की आपण नेमकी खरखर पाणीपट्टी स्वतः किती वेळा सीनामाडाची भरली ती आधी जनतेला सांगा मग लोकांवरती आरोप करावे आम्ही आमच्या गावातनं चाळीस चाळीस लाख दरवर्षी पाणीपट्टी कापून दिली ज्यावेळेस आम्ही गप्प बसतो म्हणजे असं समजायची कारण नाही की काय कारण आहे किंवा काय आमच्या चुकीचं आहे म्हणून गप्प बसतो आम्ही एवढंच टाळतो की लोकांवरती ही विरोधाने चुकी आरोप करणे आणि व्यक्तिगत लेवलला राजकारण करणे हे टाळायचा प्रयत्न करतो पण काही मंडळीला करमतच नाही उठल्यापासून आमच्यावरती वैयक्तिक टीका केल्याशिवाय पोटी भरत नाही विकासाचं कुठलं काय मुद्दे नाही पस्तीसशे भावाचं तर कोण चर्चा करत नाही आणि राहिला राहता राहिला विषय आय एमआयडीसी चा या विषयावर कोण बोलतोय का जरा बघा <laughs> आम्ही काय बोलतोय सगळे गावगावची भाषणं काढून बघा विकास सोडून आम्ही एक शब्द बोलतोय का बघा आणि म्हणून माझं म्हणणं आहे की या तालुक्यातल्या जनतेला गेल्या तीस वर्ष बबनदादाच्या नेतृत्वाखाली विकासाची सवय लागलेली आहे ह्या तालुक्यात काय होतं आणि काय आज परिस्थिती आहे तालुक्याची ही सगळ्या लो लोकांना आता लक्षात आली परत कळलाय आहे आम्ही आता ह्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलेलो नाही ज्याला लोकांनी जनतेने निवडून दिलंय त्या गोष्टीचं सुद्धा आम्ही सगळ्यांनी स्वागत केलेलं होतं परंतु विकास जर होत असेल तालुक्यामध्ये तर त्याही गोष्टीचं आम्ही स्वागत करायला तयार आहे पण विकास न करता नुसती काढणे आणणे सत्य तुम्ही आहे लोकांना तुम्ही काम द्यायला पाहिजेत आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही काम करतोय म्हणजे जेवढं होता होईल एवढं निधी गेल्या दोन महिन्यात पंधरा कोटी तालुक्यात मतदारसंघात निधी आणला पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी मदत केली आणि अशी परिस्थिती असताना सगळीकड आपण निधी आणि विकास करत असताना ह्या मंडळींना विकासावरती काही बोलायचं नाही म्हणजे अजून नव्या काहीतर गोष्टी काहीतर खोटे आरोप करायचे पण आता जनतेला सगळ्या गोष्टी लक्षात आल्या mm. त्यामुळे जनता या निवडणुकीमध्ये शंभर टक्के जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही mm. आणि ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही बघा लोकांनी निवडणूक हातात घेतलेले ह्यांनी कितीही काही वाटप करू द्या mm. माझं आव्हान आहे जनतेला की ह्या सगळ्यांकड भरपूर व्यक्तिगत लेवलला अनेकांनी मागच्या इलेक्शनमध्ये पैशाचे व्यवहार करून पाठिंबा दिलेला ह्या लोकप्रतिनिधीला आणि आता हे निवडणुकीला सामोरं जात असताना या लोकांकडनं भरपूर सगळ्या गोष्टी घ्या पण मतदान मात्र भारतीय जनता पार्टीला मतदान विकासाला मतदान कमळावरच्या उमेदवाराला सगळ्यांनी करावं एवढंच मी जनतेला आव्हान करतो तर आपल्याकडं एवढी चिंती होते गेल्या दीड वर्षात विकास काय केला किंवा नुसतं टीका टिप्पणी करून चालणार नाही तर निश्चितपणानं सगळ्या योजनांची आणि पाठपुरावा केल्याची आमच्याकडे कागदपत्र पुरावे असून नुकी या निवडणुकीमध्ये विकासाच्या मुद्द्यावर निश्चितपणाने बोला निश्चितपणाने विकासाचे मुद्दे या ठिकाणी घेतले तर निश्चितपणानं या ठिकाणी खरी बाब जे आहे ते उघडगी येईल असं दिशे शिंदे आहेत आणि पाच प्लस दहा निश्चितपणाने आम्ही जागा जिंकू आणि विरोधकाला तशा पद्धतीचं चॅलेंज या ठिकाणी दिले साजित खडकेसह मिरम सिरसर मोडणी